कुपवाडच्या आंबा चौकात जमीर रंगरेज फ्रेंड सर्कल आणि लालबाग कला क्रीडा मंडळाच्या वतीने पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात पुढाकार घेण्यात आला असून मंडळाच्या श्रीच्या मूर्तीचे दर्शन माजी मंत्री जयंत पाटील यांनी घेतले. कुपवाडच्या आंबा चौकात आकर्षक विसर्जन कुंड महापालिकेच्या मदतीने जमीर रंगरेज फ्रेंड सर्कल आणि लालबाग मंडळाच्या वतीने तयार करण्यात आले आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील विस्तारित भागांतील सार्वजनिक मंडळे आणि घरगुती गणपतीचे इथे विसर्जन करण्यात येत आहे. निर्माल्य कुंडाचाही सोय करण्यात आली असून जमीर रंगरेज फ्रेंड सर्कल आणि लालबाग कला क्रीडा मंडळाचे कार्यकर्ते विसर्जन व्यवस्था पाहत आहेत. माजी मंत्री जयंत पाटील यांनी श्रींच्या मूर्तीचे दर्शन घेत एका सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या मूर्तीचे विसर्जनही त्यांच्या हस्ते झाले. आंबा चौक पूर्ण सजवण्यात आला आहे. मूर्तिदान केंद्रही उभारण्यात आले आहे. जमीर रंगरेज फ्रेंड सर्कलच्या या उपक्रमाचे मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांनीही कौतुक केले आहे. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करणाऱ्या गणेश मंडळ तसेच घरगुती कुटुंबांना जमीर रंगरेज फ्रेंड सर्कलच्या वतीने सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येत आहे. माजी मंत्री पाटील यांच्या हस्ते सन्मानपत्र देण्यात आले. यावेळी युवा नेते जमीर रंगरेज, मुश्ताक रंगरेज, संजय बजाज, हरिदास पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. जमीर रंगरेज कुटुंबीय तसेच लालबाग मंडळाने गणेश भक्तांची सेवा करण्याचे काम या माध्यमातून केले असून पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यात पुढाकार घेतल्याचं माजी मंत्री पाटील म्हणाले. जमीर रंगरेज फ्रेंड सर्कल आणि लालबाग मंडळाने सामाजिक एकोप्याचे दर्शन घडवले आहे. त्यामुळे गणेश भक्तांनी तसेच माजी जयंत पाटील यांनी गौरवोद्गार काढले आहेत. श्रीचे विसर्जन करण्यासाठी अहिल्यानगर, प्रकाशनगर, यशवंतनगर, शालिनीनगर यासह कुपवाड परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
क्रीडा व सांस्कृतिक मंडळच्या वतीनं जमीर रंगरेज आणि त्यांचे सर्व सहकारी गेले अनेक वर्ष गणेशोत्सव साजरा करतात. त्याचबरोबर सांगली, कुपवाड या भागातल्या गणेशोत्सवात गणेश भक्तांना अधिकची एक मदत करतात, ती म्हणजे या ठिकाणी सामान्य नागरिकांना लांब नदीपर्यंत जाऊन विसर्जन करणं शक्य नसतं. प्रदूषणाचेही अनेक प्रश्न असतात. हे कमी करण्यासाठी या ठिकाणी कुंड स्थापन करून त्यांनी या ठिकाणी नागरिकांना गणेश विसर्जन करण्याची सोय निर्माण केलेली आहे. आणि त्यामुळं आज पाचवा दिवस आहे, 3,500-4 हजार गणेश मूर्त्यांचं या ठिकाणी विसर्जन झालंय. आपल्याला लक्षात येईल की किती मोठी लोकांची सेवा या निमित्तानं जमीर रंगरेज, त्यांचे कुटुंबीय आणि हे लालबाग कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ करतंय. मी या मंडळाला मनपूर्वक धन्यवाद देईन आणि लोकोपयोगी लोकांची सेवा करणारी ही वृत्ती ही या भागात कायमची लोक लक्षात ठेवतील असा माझा विश्वास आहे.